नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या भाजी मार्केटमध्ये मेथीची भाजी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. मेथीच्या भाजीच्या सेवनानं शरीर उबदार राहतं, शिवाय रक्तातील कोलेस्ट्रॉल आणि साखरेची पातळी नियंत्रणात राहते. त्वचा निरोगी राहण्यास मदत तर होतेच, शिवाय महत्त्वाचं म्हणजे वजनही नियंत्रणात राहतं. म्हणूनच आज आपण पाहतोय मेथीच्या भाजीची एक पौष्टिक गुजराती रेसिपी ढेबरा. सकाळी ब्रेकफास्टसाठी, मधल्या वेळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर लहान मुलांच्या टिफिनसाठी, एवढंच कशाला प्रवासात बरोबर नेण्यासाठी हा ढेबरा खूप सोयीस्कर आणि उपयुक्त आहे. ढेबरा बनवण्यासाठी आपल्याला एक ताजी मेथीची गड्डी घ्यायची आहे आणि ही गड्डी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची, पाण्यानं धुवून घ्यायची आहे आणि सगळं पाणी निथून काढून आपल्याला मेथी कोरडी करून घ्यायची आहे. मेथी पूर्णपणे कोरडी झाल्यानंतर जितकी शक्य असेल तितकी मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे आणि मेथी निवडताना आपल्याला मेथीचे देठ घ्यायचे नाही आहेत, फक्त पानं घ्यायची आहेत. आता ढेबऱ्यासाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. त्यासाठी आपल्याला 2 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाने ढेबऱ्याला बाइंडिंग मस्त येतं आणि डाळीच्या पिठानं खमंगपणा. ढेबरा बनवण्यासाठी आपल्याला एक अख्खी मेथीची गड्डी वापरायची नाही आहे, तर अर्धीच मेथीची गड्डी वापरायची आहे आणि त्यासाठी 2 वाट्या बाजरीचं पीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ वापरायचं आहे. पूर्ण गड्डी वापरणार असाल तर हे सगळं प्रमाण दुप्पट घ्यायचं आहे. आता ढेबऱ्यासाठी आणखीन काय काय साहित्य लागते ते पाहूया. हे पहा, ढेबऱ्यासाठी आपल्याला अर्धी वाटी घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे. हो, आणि दही आपल्याला आंबट अजिबात घ्यायचे नाही आहे.
2 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून मिरची आलं लसणाची पेस्ट. इथे मी तिखट 4 हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे.
तुम्हाला जर लसूण वापरायचा नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता.
2 टेबलस्पून पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ, 2 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घेतली.
आता आपण प्रत्यक्ष ढेबरा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला 2 वाट्या बाजरीचे पीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, धने पावडर, जिरे पावडर, हळद, हिंग, काळी मिरी पावडर, पांढरे तीळ,
ओवा आणि कसुरी मेथी तळहातावर अशा पद्धतीनं चोळून घालायची, म्हणजे चव छान येते.
आता हे सर्व कोरडं साहित्य आपल्याला अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल, मिरची, आलं लसणाची पेस्ट,
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. प्रथम आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे.
आणि एक साहित्य तुम्हाला सांगायचं राहिलं, गूळ घातलेलं पाणी मी तयार करून ठेवलं आहे, ते 2 टेबलस्पून गूळ घातलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. मेथीचा कडवटपणा आणि दह्याचा आंबटपणा या पाण्यामुळे बॅलन्स होतो. आता सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्याने मिक्स करायचे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे दही एकदम मिक्स करायचं नाही आहे, थोडं थोडं मिक्स करत जायचं, म्हणजे आपल्याला दही किती लागतं याचा अंदाज येईल. दही जर एकदम घातलं तर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं.
आणि मेथीसुद्धा आपल्याला अगदी कोरडी करून घ्यायची, त्यात अजिबात पाणी राहता कामा नये. जर मेथी ओलसर असेल तर आपल्याला पिठाचा वापर जास्त करावा लागेल, मग पिठाची चव जास्त लागेल, मेथीची अजिबात चव येणार नाही. आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं, हे पहा कसा गोळा तयार झालाय. आता यावर झाकण ठेवूया आणि प्रत्यक्ष ढेबरा तयार करायला घेऊया. त्यासाठी पोळपाटाला अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचे आणि तेल लावून घेतलेल्या पोळपाटावर आपल्याला मळून ठेवलेलं ढेबऱ्याचं पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. त्याचे 2 भाग करून घ्यायचे आणि 2 भागापैकी एक भाग बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि एका भागाचे 4 भाग तयार करायचे आणि या 4 भागांचे आपल्याला छान गोल गोळे तयार करून घ्यायचे. दुसऱ्या भागाचे सुद्धा आपल्याला छान गोल गोळे तयार करून घ्यायचे. हे गोल गोळे तयार करून झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीनं पीठ लावायचे आणि ते चारही गोळे म्हणजे सगळेच गोळे एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. आता हा गोळा आपल्याला थेपल्यापेक्षा थोडासा छोटा परंतु पुरीपेक्षा थोडासा मोठा लाटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे. यामध्ये बाजरीचं पीठ असल्यानं आपला ढेबरा लाटताना त्याला बाजूनं थोडेसे क्रॅक जातात, म्हणून एखाद्या मोठ्या वाटीच्या साहाय्यानं त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
मी इथे स्टीलच्या डब्याचा वापर केला आहे. आता उरलेल्या कडा बाजूला काढून ठेवून द्यायच्या. सर्व गोळे आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायचे.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला ढेबरा खूप पातळ लाटायचा नाहीये, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे आतून त्याला पापुद्रे सुटतील, लेअर सुटतील.
आपण ढेबऱ्याचं पीठ मळताना इथे तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला जर साजूक तुपाचा वापर करायचा असेल किंवा बटरचा वापर करायचा असेल
तर तोही तुम्ही करू शकता, त्यामुळे ढेबरा आणखीन स्वादिष्ट होतो. आणि तुम्ही ढेबरा लाटताना गोळ्याला थोडेसे पांढरे तीळ किंवा खसखस लावून घेतलीत तर तेही चालेल, ढेबरा आणखीन खमंग होईल. मी इथे 4 ढेबरा प्रथम लाटून घेऊन ते प्लेटमध्ये ठेवलेत. आता आपण ते तव्यावर शेकायला घेऊया.
तवा चांगला तापून घेतल्यावर ढेबरा मध्यम आचेवर एक एक ढेबरा आपल्याला अशा पद्धतीनं शेकून घ्यायचा आहे. ढेबरा तव्यावर ठेवल्यानंतर त्याला अशा पद्धतीनं हातानं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे त्याला टेक्स्चर छान येतं आणि तो सर्व बाजूनी व्यवस्थित शेकला जातो. एका बाजूने ढेबरा शेकल्यानंतर त्याला उलट करायचं आणि असं उलटण्याच्या साहाय्यानं प्रेस करायचं आहे किंवा तुमच्याकडे अशा प्रकारचं पोळी शेकण्याचं लाकडाचं टूल असेल त्यांना अशा पद्धतीनं ढेबरा प्रेस करायचा आणि गोल गोल फिरवायचा आहे.
आपला ढेबरा दोन्ही बाजूनी शेकून झाला आहे. आता तो उलट करायचा आहे आणि त्यावर अशा पद्धतीनं चमच्यानं तेल सोडायचं आहे आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
एका बाजूनं तेल लावून झाल्यानंतर ढेबरा उलट करायचा आहे आणि त्याला दुसऱ्या बाजूनं सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे. ढेबरा उलटण्याच्या साहाय्यानं असा प्रेस करायचा आहे. लक्षात ठेवा, ढेबरा शेकताना अजिबात घाई करायची नाही आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला ढेबरा शेकून घ्यायचा आहे. हे पहा, आपला ढेबरा किती खरपूस व्यवस्थित भाजला गेला आहे आणि रंग पण किती सुरेख आला आहे पहा. दोन्ही बाजूनं ढेबरा अशा पद्धतीनं प्रेशरच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित शेकला जाईल, खमंग शेकला जाईल.
आपला ढेबरा दोन्ही बाजूनी खमंग खरपूस शेकला गेलाय. आता आपण तो प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि लगेचच दुसरा ढेबरा शेकायला घेऊया.
सर्व ढेबरा आपल्याला अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर शेकून घ्यायचे. तुम्ही जर ढेबरा शेकताना तेलाऐवजी तुपाचा वापर केला तर उत्तमच. खरं तर ढेबऱ्याला तुपानंच छान चव येते, ढेबरे स्वादिष्ट होतात.
जर का तुम्ही अशा प्रकारे काळजीपूर्वक हा ढेबरा तयार केलात ना तर हा ढेबरा फ्रीज बाहेरसुद्धा 4-5 दिवस अगदी आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तर ढेबरा अगदी पौष्टिक आहे, परंतु मधल्या वेळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळी चहाबरोबर सुद्धा हा ढेबरा एक उत्तम पर्याय आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी, छोट्या मोठ्या पिकनिकसाठी किंवा प्रवासासाठी हा ढेबरा अगदी उपयुक्त आहे. शिवाय आकाराने लहान, त्यामुळे खाण्यासही सोयीस्कर आणि बाळगण्यासुद्धा अगदी सोयीस्कर. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी हा ढेबरा किती पौष्टिक आहे याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. स्वादिष्ट तर तो असणारच आहे आणि यामध्ये मेथी आणि बाजरीच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे डायबेटीस पेशंटसाठी म्हणजेच मधुमेही रुग्णांसाठी हा ढेबरा तर एक वरदानच आहे. आहे की नाही? छोटा पटाका बडा धमाका. मग तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे गुजरात स्पेशल ढेबरा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला आता हाईपचं बटनही मिळाले, त्यामुळे हाईपच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून आपली रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.